नमस्कार बिंदास बिंदास भिडूच्या आजच्या भागामध्ये आज आपण जाणून घेणार आहोत असाच एक बिंदास भिडू, ज्यांनी शेतकरी परिवारामध्ये राहून कुठलाही राजकीय वारसा नसताना आपलं एक प्राबल्य राजकारणात दाखवलंय. ते व्यक्तिमत्व म्हणजेच कचरू अण्णा डिके. वडील वारकरी संप्रदायात असताना शिऊर येथील शंकर स्वामी मंदिरात त्यांचा नेहमी सहवास असायचा. 1988 ते 2025 साली त्यांनी शेतकरी संघटनेसाठी योगदान दिलं. राजकीय कारकिर्दीमध्ये 1988ला ग्रामपंचायत सदस्य ती पहिल्यांदा त्यांची आई झाली आणि त्यासोबतच ते स्वतः सुद्धा ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी दूध संस्था उभारल्या. 1990 साली लोकांची इच्छा म्हणून ते पंचायत समितीची निवडणूक लढले. 900 मतांनी चरखा या निशाणीवर ते ॲडव्होकेट रोठे जिल्हा परिषदेचे सदस्य यांच्यासोबत निवडून आले. दूध संघाची निवडणूक त्यांनी 1997 ला लढली आणि संचालक झाले. यासोबतच उपाध्यक्ष होण्याची संधी सुद्धा कचरू पाटील डिके यांना प्राप्त झाली. तेव्हापासून आतापर्यंत तीनदा ते उपाध्यक्ष राहिले. दूध संघाचे तीनदा उपाध्यक्ष राहिल्यामुळं त्यांचा जिल्ह्यात दांडगा जनसंपर्क उभा राहिला. जिल्हा परिषदेत 1999 ला झालेल्या पोटनिवडणुकीत 500 मतांनी डीके पाटील यांचा पराभव झाला. सामाजिक कार्यकर्त्यांना, रुग्णांना आर्थिक मदत वैयक्तिक देणगीतून त्यांनी मदत केली. गावात रोजगार हमी योजनेतून 5 रस्ते मंजूर करण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. गावात वैयक्तिक देणगीतून शेततळे उभारून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतल्याचं कचरू पाटील डिके यांनी सांगितलं. कोरोना काळात अनेक रुग्णांना सहकार्य केलं, आत्मविश्वास देत रुग्णांना वाचवण्यासाठी योगदान दिलं. RM वाणी यांचे आमदार काळामध्ये क्लास 1 क्लास 2 अधिकारी होण्यासाठी युवकांना त्यांनी मदत केली. शाळेला शैक्षणिक गुणवत्ता स्तर उंचवण्यासाठी सुद्धा योगदान दिल्याचं डीके पाटील सांगतात. गावातील अनेक युवक सहकारी नोकरीमध्ये पोहोचवण्यासाठी त्यांचं योगदान राहिलंय. आध्यात्मिक योगदानामध्ये जर विचार केला तर गावातील होणाऱ्या वेगवेगळ्या आध्यात्मिक सोहळ्यामध्ये त्यांनी अन्नदान स्वरूपात तर कधी आर्थिक स्वरूपात देणगी दिली. योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या सप्ताहासाठी पुरणपोळीची असलेली पहिली पंगत जी बहुचर्चित असते, त्या पहिल्या पंक्तीसाठी जवळपास 10 ते 15 वेळा सप्ताहामध्ये दुधाची सोय त्यांनी केली. गावातील अनेक गोरगरीब कुटुंबांना कधी आर्थिक तर कधी अन्नदान स्वरूपात मदत केली. दूध संघाचे उपाध्यक्ष असताना प्रत्येक वेळेला संस्था आणि संघ प्रॉफिटमध्ये येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. वेगवेगळ्या मंदिरासाठी तत्कालीन आमदार कैलासवासी कैलासराव पाटील चिकटगावकर यांच्या पुढाकारातून त्यांनी भरीव मदत खेचून आणली. जिल्हा परिषदेचे प्रबळ दावेदार ते सध्या आहेत. महायुतीच्या युतीमधून जर तिकीट मिळालं तर ते उमेदवार होणारच, अथवा महायुती लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये त्यांनी महायुतीचं काम केल्यामुळं या निवडणुकीमध्ये आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्याकडे सुद्धा ते उमेदवारीसाठी रट लावून धरू शकतात. यामुळं या जिल्हा परिषदेच्या आखाड्यात कचरू पाटील डिके हे नाव पुन्हा पाहायला मिळू शकतं. शेतकऱ्यांसाठी तालुक्यामध्ये जवळपास 70 ते 75 संस्था त्यांनी निर्माण केल्या आहेत आणि जिल्ह्यामध्ये त्यांचं एक उत्तम नेटवर्क तयार झालं आहे. मित्रांनो, कचरू पाटील डिके यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच लासूर गट यावेळी कोणाच्या ताब्यात जाणार हे सुद्धा लिहायला विसरू नका.